श्री गुरुभ्यो नमः.
गुरुभ्यो नमः.
श्री सद्गुरुभ्यो नमः.
श्री सद्गुरुभ्यो नमः. ॐ वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
ॐ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्कार, मी रवींद्र अनगळ गुरुजी. आपल्या पूजा अर्चा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण षोडशोपचार पूजा या मालिकेमध्ये मूर्ती स्थापन होईपर्यंत पूर्ण उपचार केले. आता यानंतरचे उपचार आपण करूया. मूर्ती स्थापन झाल्यानंतर मूर्तीला वस्त्र घालायचे असते. तर वस्त्र म्हणजे मूर्तीला धोतर नेसवणे किंवा जर तयार कपडा असेल तर तयार कपडे घालणे किंवा एखादं वस्त्र ठेवून त्याच्यावरती अक्षदा वाहणे किंवा मूर्तीच्याच बाजूला धोतर, टावेल, टोपी किंवा वस्त्र ठेवून त्याच्यावर अक्षदा वाहणे, या प्रकारे कोणत्याही प्रकारे तुम्हाला वस्त्राचा उपचार करता येतो. सध्या सर्वांना शक्य होईल असा उपचार म्हणजे जे कापसाचं वस्त्र आहे ते कापसाचे वस्त्र करून, म्हणजे काय, कापसाच्या मध्ये कापसी मण्यांची अशी माळ करून तुम्ही वस्त्र घालू शकता. आता यामध्ये कापसाचे वस्त्राला किती मण्यांची माळ असावी, तर गणपतीला जेव्हा तुम्ही कापसाचं वस्त्र वाहता त्यावेळेला पाच किंवा एकवीस मण्यांचं वस्त्र पाहिजे. शंकराला जेव्हा वस्त्र वाहता त्यावेळेला अकरा मण्यांचं वस्त्र पाहिजे. देवीला वस्त्र वाहता त्यावेळेला पंधरा किंवा सोळा मण्यांचं वस्त्र पाहिजे. सूर्याला वस्त्र वाहता त्यावेळेला सात किंवा अकरा मण्यांचं वस्त्र पाहिजे. त्यानंतर विष्णूला वस्त्र वाहता त्यावेळेला बारा किंवा सोळा मण्यांचं वस्त्र पाहिजे. दत्त महाराजांना वस्त्र वाहता त्यावेळेला सोळा मण्यांचं वस्त्र पाहिजे. किंवा काही शक्य नसेल तर सरसकट तुम्ही एकवीस मण्यांचं वस्त्र कोणत्याही मूर्तीला तुम्ही वाहू शकता. आता आपण वस्त्र समर्पण करूया.
सर्वभूषादिके स्वं मे लोकलज्जा निवारणे मय्युपपार्ते तुभ्यं वाससे प्रतिगृह्यताम्. ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे कार्पासवस्त्रं समर्पयामि.
वस्त्र करताना त्यावेळेला आपण कोणतं द्रव्य वापरलं याविषयी सुद्धा शास्त्रकाराने विचार केलेला आहे. ज्या वेळेला आपण विष्णूसाठी वस्त्र करतो त्यावेळेला त्या वस्त्रांना गंध लावायचं असतं.
शंकरासाठी जेव्हा वस्त्र करतो त्यावेळेला भस्म लावायचं असतं. गणपतीसाठी जेव्हा वस्त्र करतो तेव्हा सिंदूर वापरायचा असतो. दत्तासाठी वस्त्र करतो त्यावेळेला अष्टगंध वापरायचा असतो. नवनाथासाठी जेव्हा वस्त्र करतो तेव्हा भस्म वापरायचं असतं. जे आपल्याला शक्य असेल त्याप्रमाणे जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आपण वस्त्राला ते द्रव्य वापरू शकतो. याशिवाय देवीसाठी जर पूजा असेल तर हळदी कुंकू आपण त्या वस्त्राला लावायचं. परंतु सरसकट आता बाजारामध्ये जे मिळतात तयार त्यामध्ये हळदी कुंकू लावलेलीच वस्त्र मिळतात. यथाकालानुसार आपण म्हणल्याप्रमाणे जे तुम्हाला उपलब्ध असेल ते तुम्ही कापसाचं वस्त्र घालू शकता. ज्यावेळेला आपण वस्त्र देवाला वाहतो त्यावेळेला आपल्या स्वतःच्या भोवती संरक्षक कवच तयार होते अशी श्रद्धा आहे. त्यानंतर उपवस्त्र, उपवस्त्र म्हणजे त्यामध्ये उपरण आले किंवा देवीची पूजा असेल तर चोळी म्हणजे खण आला किंवा देवाचा असेल तर जानवं आलं, हा उपचार आपण समर्पण करायचा आहे.
ब्रह्मा विष्णुमहेशैश्च निर्मितं ब्रह्मसूत्रकं यज्ञोपवीतदानेन प्रियतां महागणपतिः। ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः। यज्ञोपवीतं समर्पयामि।
यानंतर देवाला गंध लावायचा आहे. देवाला लावण्याचं जे गंध आहे ते गंध हे सहानेवरती उगाळलेलं असावं. सहान म्हणजे काय, तर सहान म्हणजे एक पृथ्वी तत्व आहे आणि त्याच्यावरती उगाळण्याचं जे काही चंदन आहे, चंदनाचा खोड आहे, ते चंदनाचा खोड म्हणजे आपण स्वतः आहोत. ज्याप्रमाणे चंदन स्वतः त्या सहाणेवरती झिजवून झिजवून गंध तयार करून देते, त्याचप्रमाणे माझा हा देह ईश्वरी कृपेने ईश्वराच्या आशीर्वादाने इतरांच्या कल्याणासाठी झिजावा या भावनेने आपण देवाला गंध लावायचं आहे. ज्या वेळेला आपण देवाला गंध लावतो तेव्हा देवाचे मस्तक जे आहे ते मस्तक हे सौभाग्याचं प्रतीक समजलं जातं. म्हणून कोणतेही गंध त्यामध्ये लावताना केवळ पांढरं गंध असू नये. त्या गंधामध्ये तुम्ही केशर मिळवू शकता, अष्टगंध मिसळू शकता, हळद कुंकू किंचित मिसळू शकता, असा गंध त्यांना लावायचं असतं. ज्या वेळेला सद्गुरूंची आपण पूजा करत असतो त्यावेळेला सद्गुरूंना गंध लावताना त्यावेळेला सद्गुरूंच्या पायाला प्रथम लावावं, त्यानंतर छातीला लावावं आणि नंतर मग कपाळाला लावावं. अशा प्रकारे आपण गंध लावायचा आहे.
श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठं चन्दनं प्रतिगृह्यताम्। ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः। विलेपनार्थे चन्दनं समर्पयामि।
यानंतर अक्षदा व्हायचे असतात. तर अक्षदा का व्हायच्या? अक्षदा वाहताना ज्या कोणत्या विधीसाठी अक्षदा वाहतो त्याप्रमाणे वेगवेगळा त्यामध्ये भावार्थ आहे. आता यानंतर जेव्हा आपण अक्षता वाहणार आहोत ते म्हणजे अलंकाराप्रित्यर्थ वाहणार आहोत. देवाचे वेगवेगळ्या प्रकारचे अलंकार असतात, ते सर्वच्या सर्व अलंकार मला काही घालणं शक्य नाही आहे हे देवा, म्हणून जी काही मी सेवा करेल ती अक्षरांच्या स्वरूपात तू मान्य करून घे, या भावनेने आपण अक्षता देवाला व्हायचं आहे.
अक्षतास्तण्डुला शुभ्रा कुङ्कुमेन विराजिताः मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वर. ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. अलङ्कारार्थे अक्षतान् समर्पयामि.
यानंतर हळदी कुंकू व्हायचं असतं. हळदी कुंकू वाहताना हा उद्देश ठेवावा, हे परमेश्वरा रिद्धी सिद्धी ह्या तुझ्या दास आहेत आणि जी काही मी सेवा करणार आहे मी एक प्रकारचा तुझा दासच आहे, तर तुझ्याकडे असलेला रिद्धी स्वरूप रिद्धी सिद्धी स्वरूपात असणारी जी काही शक्ती आहे ती शक्ती मला आता हळद कुंकू समर्पण केल्यावरती मला मिळू दे, याप्रमाणे मी प्रार्थना करतो आणि त्या भावनेने हळद कुंकू लावायचं. हळद कुंकू हा उपचार ज्या वेळेला पत्नी शेजारी बसते त्यावेळेला तिने हळदी कुंकू लावायचं असतं. म्हणजे हळद वाहताना पहिले हळद लावायची, राहिलेली हळद थोडी कपाळाला लावायची, देवीचा आशीर्वाद मिळतो. कुंकू घ्यायचं, कुंकू व्हायचं, मग पुन्हा देवीचा आशीर्वाद मिळतो. आता ज्या वेळेला आपण गणपतीची पूजा करतोय त्या गणपतीच्या दोन पत्नी रिद्धी सिद्धी आहेत, या भावनेने गणपतीच्या दोन्ही बाजूंना जणू काही रिद्धी सिद्धीच बसलेल्या आहेत, या भावनेने आपण दोन्ही बाजूंना पहिले हळद लावायची आणि मग दोन्ही बाजूंना कुंकू व्हायचं.
हरिद्रा स्वर्णवर्णाभा सर्वसौभाग्यदायिनी सर्वालङ्कारपणमुख्या हि देवी त्वं प्रतिगृह्यतां. हरिद्राचूर्णसंयुक्तं कुङ्कुमं कामदायकं वस्त्रालङ्करणं सर्वं देवी त्वं प्रतिगृह्यताम्. ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः.
रिद्धी सिद्धिभ्या देभ्या नमः.
रिद्धिसिद्धिभ्यां नमः. हरिद्रादिकुङ्कुमं सकलसौभाग्यद्रव्यं समर्पयामि.
आता आपण नाना परिमल द्रव्य वाहणार आहोत, वेगवेगळ्या प्रकारची सुगंधी द्रव्य. तर यामध्ये प्रामुख्याने गुलाल आणि बुक्का यांचा समावेश होतो. आपल्यामधील त्यागी वृत्ती वाढीस लागण्यासाठी आणि आपल्यामध्ये षड्विकार नाहीसे होण्यासाठी गुलाल बुक्का हा देवाला अर्पण केला जातो. आता आपण गुलाल बुक्का देवाला अर्पण करूया.
ज्योत्स्नापते नमस्तुभ्यं नमस्ते विश्वरूपिणे नानापरिमळद्रव्यं गृहाण परमेश्वर. ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. नानापरिमळद्रव्यं समर्पयामि.
तर यानंतर देवाला फुले व्हावी. फूल समर्पण करण्याचा उद्देश फक्त देवाची सजावट करणे किंवा फुलांनी पूर्णपणे सजावट करणे, देवाच्या भोवती फुले वाहणे असा नसून तर असा एक विचार केलेला आहे की फुलाचे आयुष्य असे किती अल्पकाळ असतं, अगदी अल्पकाळ. सकाळी आपण काढतो, वाहतो, दुसऱ्या दिवशी त्याचं निर्माल्य होतं. तर त्याप्रमाणे फुलांचे आयुष्य एवढे अल्पकाळ असून सुद्धा त्यांनी आपलं जीवन ईश्वराचरणी समर्पण केलेलं आहे. ईश्वराने मला मात्र किती दीर्घायुष्य दिलेलं आहे. ज्याप्रमाणे फूल उमलल्यावरती कोमल हास्य प्रकट करते, त्याच वेळेला फूल असे धरून आपल्या मनामध्ये या फुलाकडे पाहत असा भाव व्यक्त करावा की ज्याप्रमाणे फुलाने उमलल्यावरती आपलं सर्व आयुष्य हे ईश्वराच्या चरणी समर्पण केलेलं आहे आणि आता मला ईश्वराने एवढं दीर्घायुष्य दिलेलं आहे, हे दीर्घायुष्य मला इतरांच्या कल्याणासाठी व्यक्त करण्याची संधी मिळू दे अशी ईश्वराला प्रार्थना करायची आणि मग फूल व्हायचं. फूल वाहिल्यानंतर काही ठिकाणी देवतेची अष्टोत्तर शतनामावली म्हणून दुर्वा वाहतात किंवा शंकराला बेल वाहतात, विष्णूला तुळस वाहिली जाते. जे काही प्रथा असेल त्याप्रमाणे आपण अर्पण करू शकतो. आता आपण फूल अर्पण करूया.
माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया अर्पितानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्. ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. रक्तपुष्पं समर्पयामि.
गणपतीला लाल फूल जास्त प्रिय आहे म्हणून आपण रक्तपुष्पम समर्पयामी असं आपण वर्णन केलं. त्याप्रमाणे आपण गणपतीला दुर्वा वाहूया.
यो दुर्वे अमृतजन्मासि वन्दितासि सुरैरपि सौभाग्यसन्ततिकरी सर्वकार्येषु क्षोभनाः. ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. दूर्वाङ्कुरान् समर्पयामि.
यानंतर देवाला धूप ओवाळायचा असतो. धूप म्हणजे हा एक प्रकारचा लघुयज्ञ समजला जातो. ज्याप्रमाणे यज्ञामध्ये इंधन वाहिल्यानंतर, इंधन समर्पण केल्यानंतर इंधन जसं भस्म होते, त्याचप्रमाणे धूप ओवळल्यानंतर माझ्या शरीरातील सर्व दुष्कर्मे, सर्व प्रतिकूल दोष हे ईश्वराच्या कृपेने भस्म व्हावेत म्हणून देवाला उदबत्ती ओवाळायची असते, म्हणजे धूप समर्पण करायचा असतो.
वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्धोत्तमाः आघ्रेयः सर्वदेवानां धूपो यः प्रतिगृह्यताम्. ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि.
यानंतर देवाला निरांजन ओवाळायचे असते, ज्याला दीप समर्पण आपण म्हणतो. या दिव्यामध्ये हे जे निरंजन आहे म्हणजे कुठल्याही धातूचा असू दे, पितळचा असू दे, स्टीलचा असू दे किंवा चांदीचा असू दे, तांब्याचा असू दे, हे निरंजन म्हणजे आपल्या देहाचं स्थूल देहाचं प्रतीक आहे. आपल्या शरीरामध्ये जो स्थूल देह आहे संपूर्ण दिसतो, हे स्थूल देहाचं प्रतीक आहे. हे जे तूप आहे ते म्हणजे सूक्ष्म देहाचं प्रतीक आहे आणि ही जी वात आहे ती कारण देहाचं प्रतीक आहे. देवाला निरंजन ओवाळताना उद्देश असा की हे देवा, तुझ्या आणि माझ्यामध्ये निरंजनापासून त्या देवापर्यंत जो काही प्रकाश पसरलेला आहे आणि ज्याप्रमाणे ह्या दिव्यामुळे हा संपूर्ण प्रकाश पसरलेला आहे, त्याचप्रमाणे माझ्या जीवनाचा उपयोग इतरांच्या कल्याणासाठी, समाजामध्ये ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी मी तुम्हाला आपल्याला देवाला दीप समर्पण करत आहे. देवाला दिवा ओवाळण्याचा दुसरा उद्देश असा की ज्या वेळेला आपण पूजन विधीसाठी बसलेला असतो त्यावेळेला आपण आणि आपल्या समोर असलेली देवता यामध्ये आपल्याच प्रतिकूल कर्माचे दोष हे इतस्ततः नांदत असतात. पण ज्या वेळेला आपण हे निरांजन ओवाळतो त्यावेळेला निरांजनाच्या ओवाळल्यामुळं हे सर्व प्रतिकूल दोष हे नाहीसे होतात. हा एक दुसरा उद्देश देवाला निरांजन ओवाळण्याचा असतो. देवरांजन ओवाळताना तुम्ही घंटीसुद्धा डाव्या हाताने वाजवू शकता.
आज्यं च वर्तसंयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यं तिमिरापह. ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. दीपं समर्पयामि.
दिवा ओवाळताना मूर्तीच्या वर दिव्याची ज्योत जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची असते. जर ही ज्योत मूर्तीच्या वर गेली तर त्या देवतेचं तेज कमी होतं, त्यामुळं ते तेज कमी होऊ नये म्हणून दिव्याची ज्योत हे मूर्तीच्या डोक्याच्या वर जाणार नाही याची आपण काळजी घ्यावी. आता ह्यानंतर आपण नैवेद्य समर्पण करणार आहोत. नैवेद्य समर्पण करणे म्हणजे एक प्रकारची अन्नशुद्धीच असते. ईश्वराच्या कृपेनं जे काही आपण अन्न ग्रहण करतो त्या अन्नामध्ये सात्विकता यावी म्हणून देवाला नैवेद्य समर्पण करत असतो. नैवेद्याचे मुख्यतः तीन प्रकार आहेत. एक म्हणजे लघु नैवेद्य, प्रसाद नैवेद्य आणि महानैवेद्य. लघु नैवेद्य म्हणजे दूध साखर, त्यानंतर गुळ खोबरं, त्यानंतर नुसती साखर. ज्या वेळेला पूजा असतात किंवा शांतिकर्म असतात, महापूजा असतात, त्यावेळेला वेगवेगळ्या देवतांचे पूजन केले जाते. उदाहरणार्थ गणेश पूजन आहे, वरुण पूजन आहे, नवग्रह पूजन आहे, नक्षत्र देवतांचं पूजन आहे. या सर्व देवतांसाठी असे लघु नैवेद्य समर्पण केले जातात.
प्रसाद नैवेद्यामध्ये पूजनासाठी प्रधान नैवेद्य कोणता सांगितलेला आहे? जे लोकांचं दर्शन घेण्या, लोक तुमच्या तुमच्या घरी देवाचं दर्शन घेण्यासाठी जेव्हा येतात त्यावेळेला दर्शन घेतल्यानंतर त्यांना प्रसाद कोणता द्यायचा, यामध्ये प्रसाद नैवेद्य. मग यामध्ये शंकरासाठी चुरमाचा नैवेद्य असतो किंवा खडीसाखर असते, पेढे असतात. सत्यनारायण आपण जेव्हा करतो तेव्हा शिऱ्याचा नैवेद्य समर्पण करतो. गणपतीचा नै पूजन असेल त्यावेळेला आपण मोदकाचा नैवेद्य समर्पण करतो. आणि ते झाल्यानंतर मग महानैवेद्य असतो.
गुळखोबरं.
महानैवेद्यामध्ये पंचपक्वान्नाचा नैवेद्य असतो. पंचपक्वान्नाचा नैवेद्य आपण देवाला समर्पण केल्यानंतर त्याच वेळेला गा गावामधील आपले इष्टदेवतांचे मंदिर असतात, ग्रामदेवतेचे मंदिर असतात, त्या कुलदेवतेचे मंदिर असतात, स्थानिक देवीदेवतांचे मंदिर असतात. त्या मंदिरामध्ये सुद्धा हा महानैवेद्य इथं समर्पण करून इथं देवाला आपण समर् मंदिरामध्ये आपण तो नैवेद्य पोहोचवता येतो. आता आपण नैवेद्य कसं समर्पण करायचा ते आपण पाहूया. देवासमोर पहिला पाट ठेवायचा, त्याच्यासमोर चौकोनी मंडल करायचं. मंडल केल्यानंतर ते प्रसादाचं असेल पातेलं किंवा ताट असेल किंवा वाटी असेल ते ठेवायचं. त्याच्यानंतर तुळशीपत्र ठेवायचं आणि तुळशीपत्र ठेवून नैवेद्य समर्पण करायचा. तुळशीपत्र का ठेवायचं? तर तुळशीपत्र समर्पण करण्यामध्ये दोन प्रकारचे भाव आहेत. एक म्हणजे तुळशीपत्र समर्पण केल्यामुळं माझ्या ईश्वर ईश्वराविषयी जो अर्पण भाव आहे तो अर्पण भाव तुळशीपत्राने व्यक्त होतो. माझं काहीच नाही आहे, जे काही तू मला दिलेलं आहे तेच मी तुला अर्पण करतोय, या भावने तुळशीपत्र ठेवायचं. दुसरा उद्देश म्हणजे तुळशीपत्र जवळ असल्यामुळं बॅक्टेरिया ज्या असतात, सूक्ष्मजंतू त्या येत नाहीत. काही वेळेला असं असतं की सकाळी नैवेद्य दाखवलेला असतो, नैवेद्य समर्पण केलेला असतो, परंतु जेवायचं मात्र उशीर असतं काही वेळेला, किंवा आपल्या त्यावेळेला प्रसाद ग्रहण करायचा नसतो. मग त्यावेळेला कुठलेही बॅक्टेरिया, सूक्ष्मजंतू त्या नैवेद्यामध्ये प्रवेश करू नयेत म्हणून त्या नैवेद्यावरती आपण काय करायचं, तुळशीपत्र ठेवायचं असतं आणि तुळशीपत्राने प्रा पाणी आपण प्रोक्षणसुद्धा करायचं असतं. आता आपण प्रत्यक्ष नैवेद्य समर्पण करूया. सुरू करू. मगाशी सांगितल्याप्रमाणे पहिला असं चौकोन करायचं, त्याच्यानंतर वाटी ठेवायची.
ॐ भूर्
आपण आत्ता इथं दोन प्रकारचे नैवेद्य आहेत, आपण त्यामुळे आपण दोन्ही नैवेद्य समर्पण करूया. एक गुळ खोबऱ्याचं नैवेद्य आहे आणि एक पेढ्याचा नैवेद्य आहे. बघू तुळशीपत्र.
किंचित पाणी त्या तुळशीपत्राने नैवेद्यात थोडंसं पाणी प्रोक्षण करायचं, जास्त पण नाही करायचं प्रोक्षण, नैवेद्य शुद्धीसाठी वगैरे. दुसरं तुळशीपत्र घ्यायचं आणि मग त्याच्यावरती ठेवायचं. तिकडे एक तुळशीपत्र. तर मग मगाशी आपण सांगितलं त्याप्रमाणे नैवेद्य समर्पण करायचा. नैवेद्य समर्पण करण्याचं पाणी आपल्या नखाला लागणार नाही याची आपण काळजी घ्यायची.
नैवेद्यं गृह्यतां देव भक्तिं मे अचलां कुरु ईप्सितं मे वरं देहि परत्रं च पराङ्गते. ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. गुडखाद्यनैवेद्यं समर्पयामि. खर्वनैवेद्यं समर्पयामि. ॐ प्राणाय स्वाहा. ॐ अपानाय स्वाहा. ॐ व्यानाय स्वाहा. ॐ उदानाय स्वाहा. ॐ समानाय स्वाहा. ॐ ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि. पुनः ॐ प्राणाय स्वाहा. ॐ अपानाय स्वाहा. ॐ व्यानाय स्वाहा. ॐ उदानाय स्वाहा. ॐ समानाय स्वाहा. ॐ ब्रह्मणे नमः. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे पुष्पद्वारा चन्दनं समर्पयामि. मुखवासार्थे पूगिफलताम्बूलं सुवर्णपुष्पार्थे व्यावहारिकद्रव्यं समर्पयामि. पूगिफलं महद्दिव्यं नागवल्यादलेचितं कर्पूरैलासमायुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यताम्. ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. यथा सम्पादित ताम्बूलं समर्पयामि. हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजविभावसोः अनन्तपुण्यफलदं मतशान्तिं प्रयच्छ मे. ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. सुवर्णपुष्पार्थे व्यावहारिकद्रव्यं समर्पयामि. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सुचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च सुमनोरथाः. इदं फलं मया देवं स्थापितं पुरतस्तव तेन मे सुफलावाप्तिर्भवेज्जन्मनि जन्मनि. ॐ भूर्भुवः स्वः श्रीसिद्धिविनायकदेवताभ्यो नमः. यथा सम्पादित नारिकेलफलं समर्पयामि. नानाविधफलानि समर्पयामि.
तर यामध्ये आपण फळं जी अर्पण केलेली आहे त्याचा उद्देश, फळं श्रीफळ जे काय अर्पण करतो त्याचा उद्देश असा आहे की जे काय मी पूजन करीत आहे ते पूजनाचे फळ काही माझ्या हातात नाही आहे, त्यामुळे ईश्वराला माझ्यासाठी जे योग्य असेल तेच फळ मला ईश्वराने द्यावे, म्हणून मी ईश्वराला काय करतोय, फळं अर्पण करीत आहे.
अशा प्रकारे आपण वस्त्रसमर्पणपासून ते फलसमर्पणपर्यंत आपण आज पूजा पाहिली. या ठिकाणी आपण थांबतोय. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः.
श्रीकृष्णार्पणमस्तु.
श्रीकृष्णार्पणमस्तु. आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला जरूर कमेंट्सद्वारे कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.